नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे रंजना मराठी कथा. आज आपण श्रावण सोमवार शिवमुठा मुठीची कथा ऐकणार आहात. चला तर कथा पाहूया. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. ती तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला उष्ट खर खरकटं नेसाय खरकटं नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गु गुराख्याचे काम देत असे. पुढे श्रावण मास आला. पहिल्या सोम पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठे जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळाले, महादेवाच्या देवळात शिवमूठ व्हायला जात आहोत. नावडतीने विचारलं, त्यांनी त्याने काय होतं? भक्ती होती आणि इच्छित कार्य सिद्ध सिद्धीस जातं. मुलंबाळं होतात. नावडती माणसं आवडती होतात. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर नागकन्या आणि देवकन्यांनी नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितलं, राजाची सून. मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवमुठीचा वसा वसतोय वसत आहोत. या वस हा वसा नेमका काय करावा? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शि शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिव शिव शिवा महादेवा, माझी शिव शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा न ननंदा जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवा आणि पाचव्या सोमवारी सातू शिवमुठीकरता घ्याव्यात. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य नागकन्या आणि देवकन्येनी दिले आणि दुसऱ्या सोमवारी नावडती घरून आणायला सांगितले. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्ट माष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्या कन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा, नणंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून ती तीळ वाहू लागली. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितले, माझा देव लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काहीच वाटलं नाही. परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा, नणंदा जावा नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घ्यायला घालायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोटं देव देवळात राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटं होतं. ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागले, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तुम्हाला ही माझी श्रावण सोमवारची कहाणी कशी वाटली ती अवश्य सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पुढे भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत. शरणो शरणार्थी.